आपण ऐकत आहात आकाशवाणी परभणी केंद्राचे कार्यक्रम. आता सकाळची सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. विचारशलाका या कार्यक्रमामध्ये आज ऐकत आहोत भक्ती या विषयावर प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
आसमंताला उज्ज्वल बनवते. भक्तीचा प्रवाह हा आनंद सागराकडे घेऊन जाणारा आहे. भक्तीची व्यापकता खूपच विस्तृत आहे. केवळ आध्यात्मिकताच नव्हे तर सामाजिक, धार्मिक, राष्ट्रीय, शैक्षणिक, औद्योगिक इत्यादी क्षेत्रात निस्वार्थ भावनेने केले गेले कार्य म्हणजेच निष्काम कर्म हे देखील भक्तीचेच एक रूप आहे. भक्ती म्हणजेच एखाद्या कार्यापासून आम्हाला विभक्त करीत नाही किंवा आपल्या आराध्य शक्तीपासून कधी आम्हाला दूर लोटत नाही, त्याला भक्ती असे म्हणतात. एखादे सत्कर्म करताना माणूस अगदी तन्मय होऊन जातो, भान हरपून कार्य करतो. कार्यम वा साधेयम देहम वा पातेयम, एकतर कार्य सिद्धीच जाईल किंवा देहाचा निपात होईल या दृढ संकल्पाने काम करणारा माणूस म्हणजे भक्ती मार्गाने चालणारा तो पथिकच आहे. भक्ती ही मानवाला एकाग्रता शिकवते. मी आणि माझ्या समोरचे उद्दिष्ट यात वेगळेपणा, विभक्त वृत्ती नाहीच, अशी ज्या भक्ताची एकरूपता असते तो ममत्व विसरून जातो. हा माझा व हा परका अशा प्रकारची मानसिकता या भक्तात राहत नाही. भक्ती अनेक प्रकारची असते. ईश्वर भक्ती, राष्ट्रभक्ती, मातृपितृभक्ती, गुरुभक्ती, स्वामी भक्ती, समाजभक्ती अशा या सर्व प्रकारच्या भक्तीमध्ये भक्ताची भावना शुद्ध, श्रद्धायुक्त, शाश्वत, निरपेक्ष आणि पूर्णानंदी करण्यास पूरक ठरणारी असते. भक्तीचे दुसरे नाव म्हणजे उपासना होय. भक्ती पूर्ण भक्ताने आपल्या आराध्य तत्वाचे शुद्ध स्वरूप समजून घेणे आवश्यक असते. वृत्ती डोळस असावयास हवी. गतानुगतिको लोको न पारमार्थिकः, म्हणजेच एक पुढे धावला म्हणून त्याच्या पाठीमागे कशाही प्रकारे धावणे याला अंधभक्ती असे म्हणतात. या संपूर्ण विश्वाचा नियंता म्हणजेच परमेश्वर या जगाच्या प्रत्येक अणुरेणूमध्ये व्यापक आहे. तो संपूर्ण विश्वाच्या प्रत्येक वस्तूमध्ये रममाण होणारा आहे. अशा महान ईश्वराची केलेली भक्ती खऱ्या अर्थाने सार्थक ठरते. यजुर्वेदात म्हटले आहे, ईशावास्यमिदं सर्वम यत्किंच जगत्याम जगत. या जगामध्ये जे काही चेतन आणि जे काही जड तत्व समूह आहेत त्या सर्वांमध्ये भगवत म्हणजेच ईश्वर व्यापलेला आहे. अशा सर्वव्यापक अणुरेणूमध्ये व्यापक असलेल्या परमेश्वराला पवित्र अंतःकरणाने जो भजतो म्हणजे भक्ती करतो तो खऱ्या अर्थाने ईश्वर भक्त मानला जातो. जो तत्वाने, विचाराने आपल्या आराध्य देवतेशी सदैव उपास्य भावनेने कार्य करीत राहतो तो खरा भक्त मानला जातो. भक्तीमध्ये स्वार्थ नसतो. भक्तीमध्ये कोणत्याही प्रकारची संकुचित भावना नसते. एखादा भक्त ईश्वरासमोर कधीही कोणाचे वाईट चिंतत नाही. तो समग्र विश्वाचे मंगळ चिंततो. सर्वांचे भले व्हावे अशा प्रकारची भावना हीच खरी त्याची उपासना असते. म्हणून भक्तीच्या माध्यमाने केवळ व्यक्तिगत नव्हे, केवळ स्वार्थवृत्ती नव्हे, तर परमार्थवृत्ती आणि सामूहिक हिताची भावना व्यक्त करणारा भक्त तो खऱ्या अर्थाने भक्तीचा वाटेकरी मानला जातो. अशा या भक्ती प्रवाहात पोहत राहणारा भक्त पवित्र अंतःकरणाने ईश्वराकडे मागणे मागतो की संपूर्ण जगाचे कल्याण व्हावे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः, म्हणजेच सारे जग सुखी व्हावे. सर्वे भद्राणि पश्यन्तु, सर्वजण एक दुसऱ्यांकडे भद्र दृष्टीने पाहोत. मा कश्चित दुःख भाग भवेत, कधी दुःखाचा भागी असता कामा नये. अशा प्रकारची ही भक्ती म्हणजेच निस्वार्थ भक्ती ही सर्वेषां हितार्थ आणि कल्याणार्थ उपयुक्त ठरणारी असते. अशा या भक्ती मार्गावर चालण्याचा प्रयत्न करून जीवन यशस्वी बनवूया आणि समग्र विश्वाचे मंगलमय कल्याण चिंतूया.
शलाका या कार्यक्रमामध्ये आत्ताच आपण भक्ती याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार ऐकलेत.